नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची सूचना आहे. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झाला. तर मित्रांनो, आता शेतकऱ्यांना चिंता लागली, आता पाचवा हप्ता कधी मिळणार आहे? तर मित्रांनो, याबाबतची सर्व अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत. त्याआधी मित्रांनो, या व्हिडिओवरती जर आपण पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, वेळ न करता व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो, माहिती महत्त्वाची आहे, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दिनांक 21 ऑगस्ट 2024 रोजी झालेल्या बीड जिल्ह्यातील परळी येथील कृषी महोत्सवातून हा हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमादरम्यान उपस्थितीत असलेले मान्यवर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच कृषीमंत्री शिवराजसिंग चौहान तसेच राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते हा थेट पात्र लाभार्थी शेतकरी बांधवांच्या खात्यावर वर्ग करण्यात आलेला आहे. योजनेच्या लाभार्थी शेतकऱ्याद्वारे समाधान व्यक्त केले जात आहे.
तर मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून शेतकरी बांधव चौथ्या हप्त्याची वाट पाहत होते आणि अखेर लाडकी बहीण योजनेसोबतच नमो शेतकरी योजनेचा बार देखील शिंदे सरकारने उडवून दिला आहे. राज्यातील एकूण 90,88,556 शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्त्याद्वारे 1888 कोटी 30,26,000 रुपयांचा लाभ देण्यात आला आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना नक्कीच दिलासा मिळाला आहे.
त्यामुळेच आता योजनेचा पाचवा हप्ता कधी मिळणार हा प्रश्न पुन्हा निर्माण होतो आहे. मिळालेल्या माहितीनुसार विधानसभेच्या निवडणुका काही दिवसावर येऊन ठेपल्या आहेत. त्यामुळेच निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर राज्यातील सरकार नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता म्हणजेच पाचवा हप्ता हा ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाची माहिती होती. माहिती जर आपल्याला आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.